आम्ही सगळे पैसे ठेवले आहेत पैसे जाणार आहेत अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील एकही माझी बहीण वंचित राहणार नाही लाडकी बहीण योजनेचा मे चा हप्ता सुरू झाला आज सकाळीच मुख्यमंत्र्यांनी छत्तीस जिल्ह्यापैकी दहा जिल्ह्यात वाटप करण्याचे आदेश दिलेले आहे आता बहिणींना कोणत्याही क्षणी मेसेज येणार पण जर तुमचं पोस्ट ऑफिस मध्ये खाता असेल तर तुम्हाला आता दोन सूचना पाळावे लागतील पोस्ट ऑफिस कडून लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना आलेली आहे लाडक्या बहिणींना ला दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे पोस्ट ऑफिस मध्ये खाता असेल तर ही अर्जंट सूचना तुम्हाला पाळावीच लागेल हे जर काम तुम्ही अर्जंट केलं नाही तर पोस्ट खात्यामध्ये अकरावा हप्ता जमा होणार नाही जर तुम्हाला अकरावा हप्ता लगेच मिळवायचा असेल तर पोस्टाची ही सूचना पाळावी लागेल पोस्ट ऑफिसने लाडकी बहीण तसेच इतर खाते दारकन काही विशेष सूचना जारी आणि ज्या बहिणी ही सूचना पाळतील फक्त त्यांनाच हप्ता जमा होईल ज्या बहिणीचं पोस्टात खातं आहे आणि त्यांनी ही सूचना पाळली नाही तर त्यांना अकरावा हप्ता तर येणारच नाही पण मागचेही पैसे विनाकारण कट होतील आणि काही समजणार देखील नाही लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्वाची सूचना पोस्ट ऑफिस तसेच इतरही बँकांकडून देण्यात आली आहे जर या सूचनेकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला अकरावा हप्ता तर जमा होणारच नाही पण इथून पुढचे कोणतेच हप्ते जमा होणार नाही मागचेही पैसे विनाकारण कट होऊ शकतात परत जाऊ शकतात अतिशय महत्वाच्या सूचना आहे दोन मिनिटं वेळ काढून तुम्ही ही जर सूचना ऐकून लवकरात लवकर काम केलं तर अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला अकरावा हप्ता जमा होईल आता ही सूचना पोस्ट ऑफिसात खाता असेल तर त्यांच्यासाठी आहे स्टेट बँक ऑफ इंडियासाठी आहे आणि इतर बँकांसाठी आहे दोन महत्वाच्या सूचना आलेल्या आहेत त्या तुम्हाला पाहणं आता गरजेचं आहे कारण की साठ लाख महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे असंख्य महिलांनी पोस्ट ऑफिसामध्ये खातं उघडलेलं आहे त्यानंतर काहींनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बँक ऑफ इंडिया असेल बँक ऑफ महाराष्ट्र असेल बऱ्याचशा बँकांचा प्रॉब्लेम झाला आहे कारण की नियम बदलले आहे पण खास करून पोस्टामध्ये सर्वात जास्त नियमांमध्ये बदल झालेला आहे त्यामुळे त्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची माहिती देतोय तुम्हाला वाटेल आपोआप वा वा पैसे येतील पण आपोआप पैसे येणार नाही तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागणार आहे अन्यथा पैसे तुमचे मागे जातील त्यामुळे व्हिडिओ फक्त दोन मिनिटांच क्षुभ्र पाहायचा आहे हा व्हिडिओ पाहून जर काम केलं तर अठ्ठेचाळीस तासाच्या तुमच्या खात्यावर पैसे पडल्याचा मेसेज येणार आहे पहा पोस्ट ऑफिसात मध्ये असंख्य बहिणींनी खाते उघडले आता पोस्टाच्या शिस्टीमधून लोड आहे असंख्य महिलांनी लाडकी बहीण योजने करता असेल तेव्हा इतर योजनेसाठी खातं उघडलेलं आहे त्यामुळे पोस्टाची जी शिस्टीम आहे त्याच्यावर ताण आलाय आणि नियम बदलल्यामुळे त्यामुळे पोस्टाने देखील महिलांना एक सूचना केलेली आहे त्या सूचना लागू आलेल्या आहेत आता या सूचना कोणत्या आहेत ज्यामध्ये महिलांना नेमकं काय करायचं आहे अकरावा हफ्ता वेळच्या वेळी खात्यात येण्यासाठी काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर जाणून घ्या पहा पैसे जर येत नसतील म्हणून हातावर हात धरून बसू नका बऱ्याचशा बहिणीला अकरावा हप्ता जमा झालेला आहे तुमचं पोस्टात खातं असल्यामुळे आणि ही सूचनेचं पालन न केल्यामुळे तुम्हाला पैसे आले नसणार आहे हे काम करा अठ्ठेचाळीस तासात अकरावा हप्ता जमा होईल आता पहा आतापर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेचे पोस्ट ऑफिस मध्ये पैसे आले असतील काही बहिणींना स्टेट बँकेत आले असतील किंवा काही बहिणींना इतरही बँकेत आले असेल आता तुमचं कोणत्या बँकेत खात आहे कमेंट करा पण इथून पुढे नियम बदललेले आहे आता या सूचना खूप महत्वपूर्ण असणार आहे यातली पहिली सूचना आहे तर ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला जे दहा नऊ आठ म्हणजे जेवढे हप्ते जमा झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील एक सूचना आलेली आहे सोबत ज्यांचे पैसे राहिलेले आहेत म्हणजे काही बहिणींचा मार्क्स का आहे एखादा हप्ता राहिला दोन राहिले तीन राहिले त्यांच्यासाठी थोडीशी वेगळी सूचना आहे आणि ज्यांचे सगळे हप्ते आले फक्त अकरा हप्ता बाकी त्यांच्यासाठीची एक वेगळी सूचना आहे पहा आता काही बहिणी अशा आहेत की ज्यांना फक्त तीन हजार रुपये आले काहींना साडेचार आले काहींना साडेसात आले काहींना पर अगदी जुलै ऑगस्ट पासून पैसेच आलेले नाही आणि अगदी म्हणजे काही बहिणींचे आलेले पैसे उनकट झाले असा साठ लाख महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे आता मग हा प्रॉब्लेम नेमकं काय आहे कोणती सूचना पोस्ट ऑफिसकडून आलेली आहे आणि ती सूचना तुम्हाला काय कशा पद्धतीने एक अर्जंट काम करायचं आहे पहा तुम्ही पोस्ट ऑफिसात खातं उघडलं असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं स्टेट बँकेत खातं असल्यावर काय करायचं किंवा दुसऱ्या बँक आहे जसे बँक ऑफ इंडिया आहे बँक ऑफ महाराष्ट्र युको बँक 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 इंडियन पंजाब नॅशनल अशा दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तर काय करायचं संपूर्ण सविस्तर सांगणार आहे महत्वाची माहिती पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँकेसाठी आहे इतर बँकेत खाते असेल तर कमेंट करा आम्ही त्यामध्ये कमेंटमध्ये उत्तर देऊ तर पहा माता भगिनी नेमकं काय करायचं आहे आता सांगण्यात आलंय की साठ लाख महिलांचा एक प्रॉब्लेम झाला आहे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अकरावा हप्ता जमा होत आहे यादी तयार झालेली आहेत छत्तीस पैकी दहा जिल्ह्यात आदेश दिलेले आहेत हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार पण आता जे नियम आहे ते नियम लागू झाल्यामुळे बऱ्याचशा बहिणीला मेसेज येणार नाही बऱ्याचशा बहिणींचे खात्यामध्ये पैसे पाडल्याचा मेसेज येणार आणि याचा फटका माता आता बसू शकतो त्यामुळे लवकरात लवकर हे अर्जंट काम करायचं आहे पहा पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकामध्ये आता ज्या बहिणीला ही सूचना समजली त्या बहिणी आता पोस्टामध्ये जात आहे गर्दी करत आहे नंबरला थांबत आहे आणि अगदी मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी होत आहे त्यामुळे पोस्ट ऑफिसने एक नंबर दिलेला आहे सोबत स्टेट बँकेने देखील एक नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा मिस कॉल द्यायचा आहे आता बा तुम्हाला हे काम करण्यासाठी कुठे जायची गरज नाही तुमच्याकडे एक मोबाईल असणं गरजेचं आहे आता पहा मोबाईलहून एक छोटस काम करायचं आहे आता जर तुम्हाला मोबाईलहून मेसेज पाठव हो देत नसेल तर कोणाला तरी घेऊन बसा की ज्याला ही मेसेज वगैरे टाईप करता येतो कारण की हा मेसेज तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे अन्यथा पैसे जमा होणार नाही आता बा तुम्हाला पैसे जमा होतात पण बऱ्याचशा महिलेला मेसेज येत नाही तर मग अशा वेळेस नेमकं काय करायचं साठ लाख महिलांचा काय प्रॉब्लेम झाला आता साठ लाख महिला अशा आहे की जे अटी शर्तीत बसत नाहीयेत काय प्रॉब्लेम झाला त्यांना पैसे कमी आले काहीला काहीच आले नाही काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला पैसे येण्यासाठी काय करायचं पण सगळ्यात महत्वाची शक्यता अशी आहे की पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी एक मोठी सूचना आलेली आहे आता पहा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले किती राहिले कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता आणि कोणत्या बँकेचं अकाउंट आहे लगेच कमेंट करा कारण की आता पोस्ट ऑफिस त्यानंतर स्टेट बँक त्यानंतर इतरही बँकांच्या बाबतीत भरपूर सूचना त्या ठिकाणी आलेल्या आहेत आता पहा अकरावा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला हे काम आता करावं लागणार आहे आता तुम्ही जर हे काम टाळलं किंवा याकडे दुर्लक्ष केलं तर तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो बाकीच्या बहिणीला पैसे येतील तुमच्या शेजारणीला येतील तुमच्या आईला मावशीला येतील बहिणीला येतील पण तुम्हाला पैसे येणार आहे त्यामुळे लक्षपूर्वक हा पोस्ट ऑफिसने एक नंबर जारी केलेला आहे हा नंबर नेमकं काय आहे तर हा मोबाईल बँकिंग सेवा आहे एका विशिष्ट पद्धतीने सुरू करण्यात आली आहे आता ही सूचना स्वतः पोस्ट ऑफिसने दिली आहे त्यांच्या वेबसाईटला देखील तुम्ही बघू शकता तुमचं पोस्टाचं खातं असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं का आहे जर तुम्हाला मेसेज येत नसेल वेळोवेळी तुमचे पैसे जमा झाले की नाही कट झाले का काय हप्ता आला का नाही हे समजत नसेल तर बऱ्याचशा महिला पोस्ट खाता असल्यामुळे मेसेज येत नाही आणि मग तिथे जाऊन गर्दी करतात तर त्यासाठी पोस्टाने एक नंबर जारी केलेला आहे आता तो नंबर पहा नंबर लक्षपूर पहा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव आता हा जो नंबर आहे बघा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव हा जो हा एक मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरवर तुम्ही जो ज्या जो मोबाईल नंबर दिलेला आहे जिथे मेन्शन केलेला आहे तुमचं खातं जोडताना त्या मोबाईल नंबरवरून एक मिस कॉल द्यायचा आहे आता पहा हा मिस कॉल एकदा दिला की त्याने काय होईल की तुमचा मोबाईल नंबर परत एकदा रजिस्टर होईल आता तुम्ही अर्ज भरतानी मोबाईल नंबर दिला असेल तो कोणता मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरून जो जो नंबर सांगितलाय बघा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्या या नंबरला मिस कॉल देऊन टाका मिस कॉल एकदा दिला की तुमचा मोबाईल नंबर पोस्टाकडे सेव्ह होऊन जाईल आणि पोस्टाला असं समजेल की हे जे लाभार्थी महिलेचा नंबर आहे आणि तिथून पुढची प्रक्रिया अशी होईल मग आता हा एकदा नंबर सेव्ह झाला की तुम्ही काय करायचं पुढच्या एका दुसऱ्या नंबरवर त्या ठिकाणी मिस कॉल द्यायचा आहे आणि तो काय पहा परत नंबर पहा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव आता या नंबरला तुम्ही परत एकदा कॉल केला की तुम्हाला तुमचा जो बॅलन्स असणार आहे नेमकं बॅलन्स किती आहे तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती पैसे आले किती पैसे काढले गेले तर याचे सर्व डिटेल्स तुम्हाला समजणार आहेत आता तुम्ही म्हणाल हे मोबाईल बँकिंगचा नंबर आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे याचा संबंध काय आहे तर लक्षपूर्वक ऐका बऱ्याचशा बहिणींना मेसेजेस येत नाही पोस्टाचे मेसेज यायला लेट होत असतो तर त्यामुळे तुम्ही काय करायचं नंबर पुन्हा एकदा सांगतो एक नंबर घ्या नो नोट करून ठेवा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव या नंबरला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल मिस कॉल द्यायचा आता हा मिस कॉल जर दिला की तुमचा जे मोबाईल नंबर आहे तर तो तुमच्या खात्याला लगेचच्या लगेच लिंक होऊन जाईल आता त्यानंतर काय आहे त्यानंतर पुढे दोन नंबर आहेत आता हे दोन नंबर कुठले तर पहिला नंबर बॅलन्स इन्क्वायरीसाठी आहे आता उदाहरणार्थ किती बॅलन्स शिल्लक राहिलेला आहे हे पाहण्यासाठी एक नंबर आहे मिस कॉलचा तर पहा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नऊ नंबर पुन्हा एकदा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन पंचवीस झिरो नो तर या नंबरला मिस कॉल दिला की तुमच्या खात्यात नेमकं किती शिल्लक आहे तर याचा मेसेज तुम्हाला पोस्ट ऑफिसात कडून येत असतो मग आता उदाहरणार्थ तुम्ही खात्यात पैसे आले पण बऱ्याच वेळा तुम्ही पैसे काढता काही दुसरे पैसे टाकता मग तुम्हाला नेमकं लिंक लागत नाही पैसे नेमकं कधी आले होते किती आले होते त्यानंतर आपण किती काढले मग आताचा बॅलन्स बरोबर आहे का यासाठी तुम्हाला लागतं स्टेटमेंट मिनी स्टेटमेंट मग मिनी स्टेटमेंटसाठी काय करायचं आहे बघा तुम्हाला प्रत्येक वेळी पोस्टात जाऊन पुस्तक छापून आणण्याची गरज नाही तर तुम्ही मोबाईलवर देखील मागचे पाच व्यवहार किती -किती मिनिश्टेट्मेंग। मिनिश्टेट्मेंग कसे झाले किती कितीचे झाले का कधी झाले हे करू शकता त्याला म्हणतात मिनी स्टेटमेंट मिनी स्टेटमेंट कसं येणार तर त्यासाठी एक नंबर आहे पहा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन सत्तावीस झिरो आठ नंबर पुन्हा एकदा सत्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन सत्तावीस झिरो आठ या नंबरला एकदा कॉल केला की मिस कॉल केला की म्हणजे कॉल करायचा तिकडून तो कट होऊन जातो आपआप आणि त्यानंतर तुम्हाला मागचे पाच व्यवहार काय आहेत तर त्या मागच्या पाच व्यवहारांचं सर्व विवरण त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर येत असतं आणि हे विवरण मेसेजच्या स्वरूपात येत असतं एस एम एसच्या स्वरूपात येत असतं आणि मग हे एकदा आलं रे आलं की तुम्हाला समजून जाता नेमका हप्ता जमा झाला की राहिला की काय प्रॉब्लेम झाला आता तुम्ही म्हणाल आम्हाला एवढे मिस कॉल किंवा इतर या गोष्टी एवढ्या काय खास फारशात जमणार नाही तर तुमच्यासाठी एक मोबाईल फोन बँकिंग सेवा त्या ठिकाणी पोस्टाने सुरू केलेली आहे ज्यामध्ये काय करायचं आहे तिकडून एक एजंट त्यांचा पोस्टाचा बोलणार आहे आणि तुम्ही त्याला तोंडी तुमचे प्रॉब्लेम सांगायचे आहेत तोंडी तुमचे प्रॉब्लेम सगळे सांगितले की तो तोंडी सर्व गोष्टींचे उत्तर देणार आहे तुमचा बॅलन्स किती तुमच्या हप्ते का नाही आले म्हणजे सर्व गोष्टी तो तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी एक सहा अंकी नंबर आहे बा पंधरा बावन्न हा नंबर नोट करून घ्या पंधरा बावन्न नव्याण्णव पंधरा बावन नव्याण्णव हा नंबरला एकदा तुम्ही कॉल केला की तुम्हाला तुमच्या पोस्ट ऑफिसच्या संदर्भातील कुठल्याही खात्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी असतील तर त्यावर सरळ सोल्युशन त्यामध्ये भेटणार आहे तर अशाच पद्धतीनं तुमचं जर पोस्टात खाता असेल तर नक्कीच तुम्ही या नंबरला कॉल करून त्या ठिकाणी सर्व माहिती घेऊ शकता आता तुमचं कोणत्या बँकेत खाता आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट करायला विसरू नका आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच उत्तर देऊया आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका धन्यवाद